नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या Economy is new linchpin of Indo Russian ties या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी चार ते पाच डिसेंबरला दिलेल्या भारत भेटीत दोन हजार तीस साठीचा आर्थिक रोडमॅप आणि कामगार स्थलांतर यासह अनेक करार ठरवले. पण व्यापार वाढला असला तरी भारताची रशियासोबत आर्थिक तूट मोठी आहे. कामगार करारामुळे भारतीयांना रशियात नव्या संधी मिळतील आणि आणखी कोणकोणत्या संधी निर्माण होतील याबद्दल या आर्टिकलमध्ये चर्चा केलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Linchpin, L Y N C H P I N, linchpin म्हणजे मुख्य आधार किंवा केंद्रबिंदू. Backbone, B A C K B O N E, backbone म्हणजे कणा किंवा मुख्य आधारस्तंभ. सिन्स the times म्हणजे त्या काळापासून. सोव्हिएत युनियन म्हणजे भूतपूर्व सोव्हिएत संघ, यालाच इंग्रजीमध्ये यू एस एस आर म्हणायचे. त्या काळी रशियामध्ये काही देश होते, आता ते देश वेगळे झाले आहेत, त्यामुळे आता यू एस एस आर मधून फक्त रशिया उरलेला आहे. Willingness, W I double L I N G N E double S, willingness म्हणजे तयारी किंवा इच्छाशक्ती. लोकलाइज प्रोडक्शन म्हणजे देशातच उत्पादन करणे. यू एस आर्म्स एम्बार्गो म्हणजे अमेरिकेने घातलेली शस्त्रबंदी. एम्बार्गो म्हणजे शस्त्रबंदी. सिमेंट कोऑपरेशन म्हणजे सहकार्य मजबूत करणे. ड्युरेबल ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे टिकाऊ बदल किंवा दीर्घकालीन रूपांतरण. बिल्ट हेविली अराउंड म्हणजे मुख्यतः यावर आधारित. टाइम टेस्टेड अलाय म्हणजे विश्वासू किंवा जुन्या परीक्षेत उतरलेला मित्र देश. Requires, R E Q U I R E S, requires म्हणजे गरज आहे. डीपर इकॉनॉमिक एंगेजमेंट म्हणजे अधिक सखोल आर्थिक भागीदारी. Backdrop, B A C K D R O P, backdrop म्हणजे पार्श्वभूमी. वेस्टर्न प्रेशर म्हणजे पाश्चात्य देशांचा दबाव. जगाच्या नकाशामध्ये जे पश्चिम दिशेकडील देश आहेत, उदाहरणार्थ अमेरिका आणि युरोपमधले काही देश. Appears, A double P E A R S, appears म्हणजे दिसते किंवा भासते. टू मार्क that shift म्हणजे त्या बदलाची नोंद करणे किंवा सूचित करणे. डायरेक्शन इन टाईज म्हणजे संबंधांचा नवीन दिशाभाव. अंडरलाइन्ड बाय म्हणजे अधोरेखित केले किंवा स्पष्ट केले. स्ट्रॅटेजिक इकॉनॉमिक रोडमॅप म्हणजे धोरणात्मक आर्थिक आराखडा. Pact, P A C T S, pacts म्हणजे करार किंवा समझोते. Fertilizers, F E R T I L I S E R S, fertilizers म्हणजे खत किंवा खते. Nuclear energy, N U C L E A R, nuclear, E N E R G Y, energy, nuclear energy म्हणजे अणुऊर्जा. Barely, B A R E L Y, barely म्हणजे फक्त किंवा अगदी कमी प्रमाणात. बायलेटरल ट्रेड म्हणजे द्विपक्षीय व्यापार. Surge, S U R G E, surge म्हणजे झपाट्याने वाढ. Driven, D R I V E N, driven म्हणजे प्रेरित किंवा चालना मिळालेली. ऑलमोस्ट एंटायरली बाय म्हणजे यामुळे जवळजवळ पूर्णपणे. पर्टिक्युलरली डिस्काउंटेड म्हणजे खास कमी दरात दिलेले. क्रूड ऑइल म्हणजे कच्चे तेल.
जॉईंट स्टेटमेंट म्हणजे संयुक्त निवेदन किंवा संयुक्त विधान. Notes N O T E S notes म्हणजे नमूद करते किंवा सांगते. ट्रेड बॅरियर्स म्हणजे व्यापारातील अडथळे. स्मूदर पेमेंट मेकॅनिझम्स म्हणजे सुलभ पेमेंट व्यवस्था किंवा सोपी पैसे देण्याची पद्धत. Achieve A C H I E V E achieve म्हणजे साध्य करणे. रिवाइज टार्गेट म्हणजे सुधारित लक्ष. स्टेट्स that म्हणजे असे नमूद करते की. फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणजे मुक्त व्यापार करार. Intensified I N T E N S I F I E D intensified म्हणजे वेग वाढवला किंवा आणखी सक्रिय झाले. ट्रेड बास्केट म्हणजे व्यापारातील वस्तूंची रचना. Remains R E M A I N S remains म्हणजे तशीच राहते. हेविली स्क्यूड म्हणजे अत्यंत असमतोल किंवा एका बाजूला झुकलेली. डीप डेफिसिट म्हणजे मोठा व्यापार तुटीचा तुकडा. Imbalance I M B A L A N C E imbalance म्हणजे असमतोल. लेबर मोबिलिटी पॅक्ट म्हणजे कामगार हालचालीवरील करार. Avenues A V E N U E S avenues म्हणजे नवीन संधी किंवा मार्ग. ग्रॅपलिंग विथ म्हणजे झुंजत असलेला किंवा सामना करत असलेला. अक्यूट लेबर शॉर्टेज म्हणजे गंभीर कामगार टंचाई. Restricting R E S T R I C T I N G restricting म्हणजे मर्यादा घालणे किंवा अडथळा आणणे. Immigration I double M I G R A T I O N immigration म्हणजे स्थलांतर किंवा परदेशातून येणे. Leverage L E V E R A G E D leveraged म्हणजे योग्यरित्या वापरले किंवा फायद्यासाठी वापरले. फुल पोटेन्शियल म्हणजे संपूर्ण क्षमता. Implementation I M P L E M E N T A T I O N implementation म्हणजे अंमलबजावणी. Cultivate C U L T I V A T E cultivate म्हणजे विकसित करणे किंवा वाढवणे. इंडियन डायस्पोरा म्हणजे परदेशात राहणारी भारतीय समुदाय. Gulf G U L F Gulf म्हणजे खाडी देश किंवा यालाच आखाती देश असंही म्हणतात. उदाहरणार्थ U A E, Qatar, Saudi Arabia आणि कुवेत इत्यादी. ग्रेटर स्ट्रॅटेजिक रूम म्हणजे अधिक धोरणात्मक मोकळीक. Negotiate N E G O T I A T E negotiate म्हणजे चर्चा करून निर्णय घेणे किंवा वाटाघाटी करणे. Assert A double S E R T assert म्हणजे ठाम भूमिका मांडणे. इश्यूज ऑफ कॉन्फ्लिक्ट म्हणजे संघर्षाशी संबंधित मुद्दे. क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदल. इंटरनॅशनल इकॉनॉमी म्हणजे जागतिक अर्थव्यवस्था. Ensure E N S U R E ensure म्हणजे सुनिश्चित करणे किंवा हमी देणे. Uninterrupted U N I N T E double R U P T E D uninterrupted म्हणजे अखंडित किंवा न थांबता. शिपमेंट्स ऑफ फ्युएल म्हणजे इंधनाची पाठवणी. Strengthening S T R E N G T H E N I N G strengthening म्हणजे मजबूत करणे किंवा बळकटी देणे. Expense E X P E N S E expense म्हणजे किमतीवर किंवा खर्चाच्या बदल्यात नव्हे. ट्रेड डेलिगेशन म्हणजे व्यापार प्रतिनिधी मंडळ.
गेन मोमेंटम म्हणजे वेग वाढला किंवा गती मिळाली. Negotiations, N E G O T I A T I O N S, negotiations म्हणजे वाटाघाटी किंवा चर्चा प्रक्रिया. Spearheaded, S P E A R H E A D E D, spearheaded म्हणजे नेतृत्व केले किंवा पुढाकार घेतला. Dynamic, D Y N A M I C, dynamic म्हणजे बदलता किंवा सतत बदलणारा. Reshape, R E S H A P E D, reshaped म्हणजे पुन्हा आकार दिला किंवा नव्याने घडवले. नॅव्हिगेट ट्रँगल म्हणजे तीनही बाजून संतुलन साधणे. Diplomacy, D I P L O M A C Y, diplomacy म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणात आर्थिक व्यवहार आणि व्यापार करण्याची पद्धत. सेव्हरल इंडिकेटर्स म्हणजे अनेक संकेत. Poised, P O I S E D, poised म्हणजे तयार स्थितीत किंवा सज्ज. Reiterated, R E I T E R A T E D, reiterated म्हणजे पुन्हा सांगितले किंवा पुनरुच्चार केला. Neutral, N E U T R A L, neutral म्हणजे तटस्थ नसलेला किंवा पक्ष न घेणारा नव्हे तर स्वतंत्र भूमिका घेणारा. Peace, P E A C E, peace म्हणजे शांतता. धन्यवाद.